Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. माननीय कुमार भाऊ कांबळे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त ग्रामपंचायत कोंडीग्रे येथे सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. आज कोंडीग्रे येथे माननीय कुमार भाऊ कांबळे यांच्या सेवानिवृत्त निमित्त ग्रामपंचायत कोंडीग्रे येथे सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी ग्रामसेवक मुल्ला सर, माननीय उज्ज्वला जयदीप पाटील सरपंच, माननीय दादासो मगदुम उपसरपंच, माननीय सुनील कामत चेअरमन सेवा सोसायटी, माननीय नानासो कांबळे माजी सरपंच, माननीय नंदा कांबळे संचालक सेवा सोसायटी, माननीय जिवाजी कांबळे तंटामुक्त अध्यक्ष, माननीय कुमार कांबळे संचालक पतसंस्था, माननीय बाळासाहेब हंडे माजी सरपंच, माननीय सतीश कांबळे पोलीस पाटील, माननीय सुशांत बुजुगडे ग्रामपंचायत सदस्य, जयदीप पाटील युवा नेते, किरण भोसले ग्रामपंचायत सदस्य, केतन कांबळे अध्यक्ष, सुजित कामत, रोहित कांबळे सर्व ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी पदाधिकारी, कर्मचारी वर्ग, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्कचं Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.